आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इयत्ता पहिलीमध्ये जेव्हा आपण घरातली एक मातृभाषा जी आहे ती काहीशी आपल्याला यायला लागलेली असते, ती बोलीभाषा स्वरूपात तरी येते, तो लिखाणाच्या स्वरूपात येते की नाही हा पुढचा मुद्दा असतो.
हम्म. हो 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 हो.
पण त्याच काळामध्ये जेव्हा आपण त्याचे दहा टक्केही बोलीभाषेचा नीट ग्रहण केलेलं नसतं, त्यावेळेला आणखी काही भाषा या ज्या वेळेला समोर येतात त्यावेळेला त्याची ग्रहणशक्ती इतकी तयार झालेली असते का की त्याने अनेक भाषा एका वेळेला शिकाव्या?
हम्म. हम्म.
हा मूळ मुद्दा येतो.
नाही, हा मूळ मुद्दा आहे. याचा विचार नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने केला होता.
बरं,
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आलं एकोणीसशे दोन हजार एकोणीस वीसच्या सुमारास ते आलं, त्यात काही स्थित्यंतरे झाली. तर हा जो अहवाल आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि पुढच्या अनेक वर्षांसाठी तो अत्यंत महत्त्वाचा अहवाल आहे.
अगदी.
त्यांनी जे सांगितलेलं आहे, त्या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी त्रिभाषा सूत्राचा पुरस्कार केलेला आहे.
बर,
त्याचं इंटरप्रिटेशन काय आहे, वेगवेगळ्या लोकांनी त्याचं वेगवेगळं इंटरप्रिटेशन केलेलं आहे असं मला वाटतं. परंतु त्यांनी तीन भाषांचा पुरस्कार केला हे खरं आहे. तिथे त्यांच्या मनामध्ये काय असेल असं ज्यावेळी मी विचार करतो त्यावेळी त्यांनी जे मांडलेलं आहे त्यामध्ये नॅशनल इंटिग्रेशन आणि ह्या सगळ्या फॅक्टर्सचा विचार करून त्यांनी Tribhasha Sutra सुचवलेलं आहे. परंतु त्याचा म्हणावा असा अभ्यास झालेला नाही. हे हा अहवाल आल्यानंतर, समितीचा, मोठ्या समितीचा हा अहवाल आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी कशी केली पाहिजे हे ठरवण्यासाठी एक विशेष समितीचं आयोजन करण्यात आलं.
आलं.
त्याच्यामध्ये डॉक्टर माशेलकर, प्रख्यात शास्त्रज्ञ, हे त्याचे अध्यक्ष होते आणि अनेक व्हाईस चान्सलर्स आणि खूप महत्त्वाच्या व्यक्ती त्या कमिटीमध्ये होत्या.
अगदी समितीच्या
त्या समितीने दोन हजार एकवीस साली आपला अहवाल सादर केला. तो सगळ्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा अहवाल आहे. अर्थातच Tribhasha Sutra जे आहे त्याचाही त्यामध्ये अर्थातच भाग आहे, कारण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा तो भाग होता.
उल्लेख आहे. अगदी.
त्यामध्ये त्यांनी त्रिभाषा सूत्राबद्दल काय म्हटलेलं आहे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तिथूनच आपल्याला सुरुवात करावी लागेल.
बरं.
माझ्याकडे त्या समितीच्या अहवालाची एक प्रत आहे.
बर.
हा मराठी मराठी प्रत आहे.
हम्म.
हा डॉक्टर माशेलकरांच्या समितीचा अहवाल आहे. त्याचा पृष्ठ पंचेचाळीस वरचा एक भाग मी तुम्हाला वाचून दाखवतो, ज्यामध्ये ते या त्रिभाषा सूत्राबद्दल बोलतायत.
त्याच्यामध्ये डॉक्टर माशेलकर समितीच्या अहवालामध्ये असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे आणि मी शब्दशः वाचतो आहे, गैरसमज होऊ नयेत म्हणून.
अगदी.
शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासूनच इंग्रजी आणि हिंदी या द्वितीय भाषा म्हणून शिकवल्या गेल्या पाहिजेत.
हम्म. बर.
पुढे जाऊन ते असं म्हणतात, इयत्ता पहिली ते इयत्ता बारावी पर्यंत किंवा समकक्ष स्तरांपर्यंत आणि जर आवश्यक असेल तर तीन किंवा चार वर्षांच्या महाविद्यालयीन शिक्षणात सुद्धा इंग्रजी आणि हिंदी या द्वितीय भाषा म्हणून शिकवणं सक्तीचं करण्यात यावं. ही या त्या दोन शिफारसी आहेत.
अगदी.
आणि या शिफारसीच्या नंतर तुम्ही जर डेव्हलपमेंट काय झालेलं ते पाहिल्यात, दोन हजार एकवीस साली हा अहवाल आला. ही शिफारस, हा अहवाल तसा या तसा त्यावेळच्या सरकारने स्वीकारला होता.
बर, स्वीकारला होता की विचाराधीन होता?
हो, नो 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 स्वीकारला होता.
बर
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना या हा अहवाल स्वीकारण्यात आला होता आणि त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली.
बर बर बर
त्या प्रक्रियेमध्ये Tribhasha Sutra हे लागू करण्यासाठी सध्या असलेल्या सरकारने पुढाकार घेतला आणि त्यांनी तो जी आर इश्यू केला.
बर.
त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की हिंदी पहिल्या इयत्तेपासून कंपल्सरी केली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.